पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच जमा होणार, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. नाशिक, महाराष्ट्र. भारतीय शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाची असलेली पंतप्रधान किसान सन्मान निधी PMKISAN योजना पुन्हा एकदा चर्चेत आहे. देशभरातील शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असताना लवकरच त्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार बनली आहे, ज्यामुळे त्यांना शेतीच्या कामासाठी लागणारा प्रारंभिक खर्च भागविण्यात मदत मिळते. योजनेचा तपशील आणि महत्त्व. 2019मध्ये सुरू झालेली PMKISAN योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी एक क्रांतिकारी पाऊल ठरली आहे. या योजनेंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 6000 रुपये तीन समान हप्त्यांमध्ये, प्रत्येक हप्ता 2000 रुपये थेट जमा केले जातात. आतापर्यंत 19 हप्ते यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. सध्या देशभरात सुमारे 11 कोटी शेतकरी कुटुंबे या योजनेचे लाभार्थी आहेत. 20वा हप्ता कधी मिळणार? शेतकरी बांधवांमध्ये सध्या 20व्या हप्त्याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. विविध वृत्तसंस्थांच्या अहवालानुसार जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलै महिन्याच्या सुरुवातीला 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तथापि, सरकारने अद्याप कोणतीही निश्चित तारीख अधिकृतपणे जाहीर केलेली नाही. योजनेच्या नियमांनुसार दर 4 महिन्यांनी हप्ते दिले जातात आणि 19वा हप्ता यशस्वीरित्या वितरित झाल्यानंतर 20व्या हप्त्याचे वितरण नियोजित वेळेतच होण्याची अपेक्षा आहे. सरकार लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करेल अशी शक्यता आहे. eKYC प्रक्रियेचे महत्त्व. 20वा हप्ता मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे eKYC, electronic know your customer प्रक्रिया पूर्ण करणे होय. सरकारने सर्व PMKISAN लाभार्थ्यांसाठी eKYC अनिवार्य केले आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. eKYC online पद्धतीने करता येते, ज्यामुळे योजनेत पारदर्शकता येते आणि अपात्र व्यक्तींना लाभ मिळण्यापासून रोखता येते. योजनेचे फायदे आणि परिणाम. PMKISAN योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडले आहेत. शेतीच्या कामासाठी लागणारे बियाणे, खत आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळते. शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार कमी होतो आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारते. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळते, कारण शेतकरी हे पैसे स्थानिक बाजारपेठेत खर्च करतात. या योजनेमुळे शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे आणि ते आपल्या शेतीच्या कामात अधिक गुंतवणूक करू शकत आहेत, ज्यामुळे कृषी उत्पादनात सकारात्मक परिणाम दिसून येतो. सरकार या योजनेत सतत सुधारणा करत आहे आणि त्याचा विस्तार करत आहे, जेणेकरून भविष्यात अधिक शेतकऱ्यांना लाभ मिळू शकेल. तंत्रज्ञानाचा वापर करून योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी बनविण्याचं काम सुरू आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अधिक सुविधा मिळतील. शेतकऱ्यांसाठी सूचना. 20वा हप्ता सुरळीतपणे मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनी खालील गोष्टींची काळजी घ्यावी. आपली eKYC प्रक्रिया पूर्ण असल्याची खात्री करा. बँक खात्यातील माहिती अद्ययावत असल्याची तपासणी करा. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर नियमित भेट द्या आणि नवीन अपडेट्स तपासा. कोणत्याही फसवणुकीपासून सावध रहा आणि केवळ अधिकृत माध्यमांवरच विश्वास ठेवा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, जी त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यात आणि भारतीय शेती क्षेत्राच्या विकासाला हातभार लावण्यात मदत करत आहे. 20वा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी त्यासाठी आवश्यक ती तयारी करावी.